नमस्कार, TV next मराठीमध्ये मी साक्षी. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात नव्याने काय सापडले आहे ज्यामुळे भाविकांमध्ये आणि इतिहासप्रेमींमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. manikarnika kund म्हणजे काय आणि त्याचे महत्त्व काय आहे, या कुंडाचा शोध कसा लागला, याची रहस्यमय कथा काय आहे, याची सर्व माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. याकरिता आपल्याबरोबर आहेत मंदिर मूर्तिशास्त्र अभ्यासक उमाकांत राणिंगा सर. नमस्कार सर.
नमस्कार.
तर सर, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की या कुंडाचे नाव manikarnika कसे पडले आणि यामागे काय कथा आहे?
manikarnika या शब्दातूनच त्याचा अर्थ आपल्याला उलगडता येतो आणि करवीर महात्म्य या कोल्हापूर नगरीच्या पौराणिक माहिती देणारा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये आपल्याला याच्याबद्दलची कथा पाहायला मिळते. करवीर निवासिनी महालक्ष्मी या कोल्हासुराचा वध करून सिंहासनाधिष्ठित झाली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्या कानातली कुंडल सापडत नाही आणि मग कुंडलाची शोधाशोध सुरू झाली. तेव्हा महर्षी नारदांनी एका ठिकाणी जमिनीतून ती कुंड शोधून काढली आणि ज्या ठिकाणी देवीच्या कानातली मणी असलेली कुंडल जिथे सापडली ते तीर्थ म्हणजे मणिकर्णिका असा त्याचा आपल्याला पौराणिक संदर्भ पाहतो. या नावाला ऐतिहासिक संदर्भ सुद्धा आहे. करवीर म्हणजे दक्षिण काशी मानलं जातं आणि काशीला मणिकर्णिका नावाचं एक अतिशय पावन असं तीर्थस्थान आपल्याला काशी क्षेत्रामध्ये पाहायला मिळतं. त्याचीच प्रतिकृती या करवीर नगरीमध्ये. त्यानंतर या क्षेत्राचा या नावाचा ऐतिहासिक संदर्भ सुद्धा आपल्याला घेता येतो, तो म्हणजे दक्षिण भारतीय मंदिर रचना शैलीमध्ये जेव्हा एखाद्या मोठ्या देवतेचं मंदिर उभारलं जातं तेव्हा त्या मंदिराच्या स्थानाची निश्चिती करत असताना त्या ठिकाणी पाण्याचे किमान दोन स्रोत असायला पाहिजे, हा नियम सांगितलेला आहे. आणि म्हणून महालक्ष्मी मंदिर ज्या ठिकाणी निर्माण केलं गेलं त्या ठिकाणी पाण्याचे दोन उद्भव किंवा दोन झरे होते असं स्थान निवडून महालक्ष्मी मंदिराची त्या ठिकाणी निर्मिती केली. दोन स्थानं असायचं कारण मंदिरशास्त्रामध्ये असं सांगितलं की एका क्षेत्राचं पाणी किंवा एका स्थानाचं पाणी हे देवतांच्या स्नानासाठी वापरलं जातं आणि दुसऱ्या जो झरा असतो त्याचं पाणी देवतांच्या स्नानाचं निर्माल्य विसर्जन करण्यासाठी वापरलं जातं. आपल्याला तुळजाभवानी मंदिर किंवा ज्योतिबा मंदिर किंवा कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिर या तीनही मंदिरामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी पाण्याची दोन स्वतंत्र तळी किंवा दोन जलाशय असतात हे आपल्याला पाहायला मिळतं आणि याचा थेट मंदिर निर्मितीच्या रचनाशास्त्राशी संबंध आहे. कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या स्नानाला पाणी काशीकुंडातून घेतलं जातं आणि महालक्ष्मीचं स्नान झाल्यानंतर हे जे पाणी बाहेर पडतं गायमुखातून ते थेट मणिकर्णिका कुंडामध्ये बाहेर पडतं आणि देवीच्या स्नानाचं पाणी आणि मणिकर्णिकेच्या झऱ्याचं मूळ पाणी याच्यातून त्या स्थानाला तीर्थाचं महत्व येतं आणि मग देवीच्या दर्शनाला येण्यापूर्वी त्या तीर्थकुंडामध्ये स्नान करावं अशी परंपरा आपल्याला पुराण ग्रंथामध्ये पाहायला मिळते.
महालक्ष्मीचं दर्शन घेताना अगस्त्य मुनींनी किंवा इतर अनेक ऋषी मुनींनी ज्या तीर्थयात्रा केल्या त्या प्रत्येक तीर्थयात्रेची सुरुवात मणिकर्णिका कुंडात स्नान करूनच केलेली आहे, आपल्याला ग्रंथामध्ये संदर्भ सापडतो.
पण मणिकर्णिका कुंडाच्या शोधाची प्रक्रिया कशी झाली आहे, म्हणजे कोणी आणि कधी केली आहे ती?
मणिकर्णिका कुंडाचा शोध असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण manikarnika kund हे अस्तित्वात होतच. manikarnika kund पाहिलेली पिढी आता खूप कमी लोक राहिलेले आहेत, पण 70-80 वर्षापूर्वी manikarnika kund मुजवलं गेलं, त्याच्यामुळे त्याचा शोध लागला असं म्हणता येणार नाही. त्या ठिकाणी ते कुंड काही तत्कालीन कारणामुळे मुजवलं गेलं. त्याच वेळेला कागदोपत्रामध्ये आपल्याला असं कारण दाखवलेलं पाहायला मिळतं की स्त्रिया त्या कुंडामध्ये आत्महत्या करतात म्हणून ते कुंड मुजवावं असं रिपोर्ट दिला गेला आणि मग देवस्थानने ते कुंड मुजवलं. त्यानंतर त्या मुजवलेल्या कुंडाच्या जागी कचरा टाकला जायला लागला आणि मग त्याचं व्यवस्थापन सांभाळता येईना म्हणून देवस्थान समितीनं त्या कुंडाची मुजवलेली जागा महापालिकेला हस्तांतरित केली आणि हस्तांतरित करत असताना त्या जागेवरती एक बगीचा किंवा एक उद्यान निर्माण करावं अशा तऱ्हेची अट घातली.
मग ऐतिहासिकदृष्ट्या या कुंडाचं महत्त्व काय आहे, म्हणजे कोणत्या कथा किंवा मान्यता याच्याशी जोडलेल्या आहेत का?
मुळात महालक्ष्मीच्या मंदिराचं दर्शनाची सुरुवात किंवा करवीर क्षेत्राच्या यात्रेची सुरुवात करतानाच मणिकर्णिका कुंडामध्ये म्हणजे महालक्ष्मीच्या स्नानानं पवित्र झालेलं जल, त्या जलानं स्नान करून करवीरच्या तीर्थयात्रांची सुरुवात करा असं आपल्याला स्पष्ट संकेत करवीर महात्म्यामध्ये पाहायला मिळतो. ऐतिहासिक संदर्भ म्हणजे प्रत्येक तीर्थकुंडाला एखादं शिवाचं क्षेत्र असतं, त्याप्रमाणे मणिकर्णिका कुंडाच्या तीरावर सुद्धा मनकर्णिकेश्वर, जटाजुटेश्वर, अतिबलेश्वर असे अनेक योगेश्वर असे अनेक शिवलिंग या मणिकर्णिकेच्या तीर्थावरती होती. दुर्दैवानं हे कुंड मुजवताना त्यातलं योगेश्वर महादेवाचं जे शिवलिंग होतं ते हेमलाबाईच्या माळावर नेऊन टाकण्यात आलं. तिथून पुढे ते राजाराम तलावाच्या काठावरती पुन्हा प्रस्थापित करण्यात आलं. मनकर्णिकेश्वर नावाचं मणिकर्णिका कुंडाचं स्वतंत्र जे शिवलिंग आहे ते आज सुद्धा आपल्याला शेजारच्या इमारतीच्या तळघरामध्ये असलेलं अस्तित्वात आहे. त्यामुळं देवाच्या मंदिरात असलेली जी तीर्थक्षेत्र किंवा तीर्थस्थानं, जलाशय आहे, त्या जलाशयांचं पावित्र्य राखण्यासाठी म्हणून त्या त्या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना केली गेली. ते कुंड त्या महादेवाच्या स्वरूपाच्या नावाला समर्पित केलं गेलं आणि म्हणून त्याचं पावित्र्य राखलं गेलं. नंतरच्या काळामध्ये ते मुजवलं गेलं आणि दुर्दैवाचा भाग म्हणजे त्या उद्यानामध्ये शौचालयाची निर्मिती केली गेली आणि मग कोल्हापूरच्या सश्रद्ध भक्तांना ते खटकलं आणि मग लोकांच्यातून आंदोलनं सुरू झाली, लोकांच्यातून त्याला विरोध झाला आणि मग काही संघटनांनी ते शौचालय पाडून टाकलं आणि मग देवस्थान समितीनं मनावर घेतलं आणि त्या कुंडाचं पुनरुज्जीवन करायचा निर्णय घेतला.
हे पुनरुज्जीवन करताना खूप मोठे प्रश्न निर्माण झाले की नेमकं त्या कुंडाचं स्थान कुठं आहे. तर 1867 साली ब्रिटिश इंजिनियरनं तयार केलेला एक नकाशा उपलब्ध आहे आणि त्या नकाशावरती तो स्केलप्रमाणे तयार केलेला नकाशा असल्यामुळं मणिकर्णिका कुंडाचं नेमकं स्थान, ते कुठून सुरुवात होतं, त्याच्या पायऱ्या कुठून सुरुवात होतात, कुठं ते संपतात, याची संपूर्ण माहिती आपल्याला त्या नकाशाच्या स्केलवरून तयार करता आली आणि मग त्याच्या खोदकामाला व्यवस्थित सुरुवात करता आली. या मनकर्णिकेचं पुनरुज्जीवन करत असताना मूळ मंदिराच्या ढाच्याला कुठलाही धक्का लागू नये, त्या मणिकर्णिका कुंडामध्ये टाकली गेलेली माती तेवढीच बाहेर काढली. तर सुदैवाने हे manikarnika kund बुजवताना त्याच्या मूळ ढाच्याला कुठलाही धक्का लावला गेला नव्हता. फक्त बाहेरचे तिथे दोन वाडे होते, ते वाडे पाडून त्या वाड्याचं जे बांधकामातून जे कचरा निघाला किंवा जी माती निघाली, जे विटा निघाल्या, जे दगड निघाले, ते दगड टाकून ते manikarnika kund आहे तसंच अस्तित्वातून फक्त मुजवलं गेलं होतं. त्यानंतर त्याच्यामध्ये काही ट्रक वाळू माती आणून, शेतातली माती आणून त्या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. मग ती झाडं मोठी झाली आणि त्या ठिकाणी एक उद्यान निर्माण झालं, महालक्ष्मी उद्यान म्हणून कोल्हापूरच्या कितीतरी महालक्ष्मी भक्तांना त्याच्या सावलीचा आनंद घेतलेला आहे. पण नंतर त्या उद्यानामध्ये विकृती निर्माण झाली, म्हणजे त्या ठिकाणी शौचालयाची निर्मिती केली. मग भाविकांच्या श्रद्धेला धक्का बसला म्हणून पुन्हा manikarnika kund पुन्हा पुनरुज्जीवित करण्याची गरज निर्माण झाली आणि देवस्थान समितीनं समर्थपणे वैज्ञानिक अभ्यास करून पुरातत्व खात्याची मदत घेऊन त्या कुंडाचं पुन्हा उत्खनन केलं आणि त्या कुंडाचं पुनर्निर्माण केलं.
पण आता तो तुम्ही सांगितलं की पुनरुज्जीवन केलं, जिथं बगीचा झाला, शौचालय झालं, पण इतिहासात या कुंडाचा उल्लेख कधी आणि कसा आढळतो?
इतिहासामधला जर विचार केला तर आपल्याला ग्रॅम रिपोर्ट सारख्या प्राचीन ऐतिहासिक संदर्भामध्ये उल्लेख सापडतो, पण त्याच्याही पाठीमागचा जर उल्लेख आपण पाहिला तर दाजीबा जोशीरावांनी रचलेल्या 13व्या शतकातल्या करवीर महात्म्य या संस्कृत ग्रंथामध्ये, हा ग्रंथ 13व्या शतकात रचलेला आहे, याचं प्रमाण म्हणजे शिवाजी विद्यापीठानं त्याची हस्तलिखित प्रतिवरून एक संस्कृत संहिता प्रकाशित केलेली आहे 1984 साली. त्या ग्रंथामध्ये आपल्याला या करवीर महात्म्याची रचना 13व्या शतकात केलेली आहे असं त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्याच्यामुळं 13व्या शतकातल्या ग्रंथामध्ये हे कुंड अस्तित्वात होतं, त्याचं पावित्र्य अस्तित्वात होतं, त्याचं महत्त्व अस्तित्वात होतं. महालक्ष्मीच्या दर्शनाला येण्यापूर्वी त्या कुंडामध्ये दर्शन घ्यावं असं संदर्भ त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यामुळं मनकर्णिकेच्या निर्मितीचा कालखंड हा 11व्या शतकाच्या आसपासचा आपल्याला निश्चितपणानं ऐतिहासिक पुराव्याच्या आधारानं सांगता येतो.
मग काशीच्या मणिकर्णिका घाटाशी या कुंडाचं काही साम्य आहे का? म्हणजे तसं काय आहे असल्यास?
हा, निश्चितपणे करवीरला दक्षिण काशी असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा मूळ काशीमध्ये जी जी तीर्थस्थानं आहेत ती ती तीर्थस्थानं या ठिकाणी प्रतिकृतीच्या रूपामध्ये अस्तित्वात आहेत असं दाखवण्यासाठी म्हणून काशीला 5 प्रयाग आहेत, तसं करवीरात 5 प्रयाग दाखवले गेले. काशीला manikarnika kund आहे, तसं इथेही manikarnika kund दाखवलं गेलं. अशा काशीमध्ये प्रसिद्ध असलेल्या प्रत्येक धार्मिक स्थानाचं या ठिकाणी प्रतिकृतीच्या रूपामध्ये निर्मिती करून करवीर नगरीला दक्षिण काशी हे नाव त्यामुळेच पडलं की काशीमध्ये जे आहे ते इथं करवीरात सुद्धा आहे. त्यामुळं काशीला यात्रा करण्यातून मोक्ष प्राप्त होतो, परंतु इतक्या लांब अंतरावरती प्रत्येकाला काशी यात्रा करणं शक्य होत नाही. म्हणून आपल्याच परिसरामध्ये, आपल्याच जगदंबेच्या सानिध्यामध्ये काशीतली सर्व तीर्थस्थानं इथं आहेत. इथं जर तुम्ही स्नान केलं, जगदंबेचं दर्शन घेतलं तर प्रत्यक्ष काशी यात्रेचं पुण्य मिळतं. या श्रद्धेनं हे आपल्याला सगळे संदर्भ करवीर महात्म्यामध्ये दिलेले पाहायला मिळतात.
तर सर, मणिकर्णिका कुंडाची रचना आणि स्थापत्य यावर काय सांगाल?
हां, मंदिर स्थापत्यामध्ये बारव शिल्प या नावाचा एक प्रकार आपल्याला पाहायला मिळतो. महाराष्ट्रात अनेक प्राचीन बारव शिल्प आहेत. राजस्थानमध्ये राणीची बाव नावाचं बारव शिल्प आहे. अनेक बारव शिल्प जागतिक पर्यटन स्थळं किंवा जागतिक वारसा स्थळं म्हणून मान्यता पावलेली आहेत. अशाच प्रकारचं एक अद्वितीय असं बारव शिल्प, उतरत्या क्रमानं चारही बाजूनं पायऱ्या असलेलं असं बारव शिल्प म्हणजे महालक्ष्मी मंदिराच्या रचनेतला एक स्थापत्यशास्त्राचा अलंकारच आहे. चौरस असलेलं हे कुंड 60 बाय 60 फुटाचं आणि साधारणपणे 45 फूट खोल असलेलं असं दगडी बांधकामाचं असं हे कुंड होतं. या कुंडामध्ये कपडे बदलण्यासाठी ओवऱ्या होत्या, शिवाची आराधना करण्यासाठी म्हणून शिवलिंग होती. आणि हे कुंड मुजवताना आजूबाजूचे 2 वाडे पाडले गेले. एक महंतांचा वाडा होता दत्त मंदिराच्या पाठीमागे, तो पाडला गेला. त्यानंतर एक गोसावींची मठी होती, ती मठी पाडली. आणि या दोन इमारतीच्या, या दोन वास्तूंच्या बांधकामाचा जो काही भाग होता तो सगळा या कुंडामध्ये टाकला गेला. त्या कुंडाचं पुनरुज्जीवन करत असताना यातल्या काही वस्तू सापडल्या, म्हणजे महंतांच्या वापरातली मापं, वजनं, मापं, भांडी, काही काही वापरात नसलेली जुन्या गोष्टी, काही नाणी, अशी काही वस्तू या कुंडाच्या उत्खननामध्ये सापडल्या. परंतु या सगळ्या वस्तू या उत्खननाच्या काळामध्ये, हा कुंड मुजवण्याच्या काळामध्ये त्या मंदिर कुंडामध्ये टाकल्या गेलेल्या वस्तू होत्या. या वस्तूला प्राचीनत्व नाही. पण मूळ जेव्हा कुंड मुजवलं गेलं तेव्हा कुंडाचा तळ मोकळा केला, त्यावेळेला प्राचीन नाणी हजारोच्या संख्येनं त्या ठिकाणी सापडली गेली. कारण त्या कुंडामध्ये स्नान करताना नाणी टाकण्याची परंपरा होती आणि त्या नाण्याला हात लावू नये, ते नाणी देवाची आहेत, ती उचलायची नाहीत अशी भीती असल्यामुळं शेकडो वर्षापासून त्या नाणी त्या कुंडाच्या तळात साठत गेली होती. जेव्हा तो कुंड मुजवला तेव्हा इव्हन पंचगंगा नदीचा पूल जेव्हा बांधला गेला तेव्हा सुद्धा त्या पंचगंगा नदीच्या पात्रामध्ये अनेक नाणी सापडली की ती स्थानिक लोकांनी उचलली. ऐतिहासिक त्याचं महत्त्व जे आहे ते लक्षात न घेता किंवा त्याचं जतन न करता त्या त्या वेळेला उचलली गेली. आत्ता मणिकर्णिका कुंडाचं पुनरुज्जीवन करताना ज्या वस्तू सापडलेल्या आहेत त्या त्या कुंडाच्या तीरावरच्या निवासस्थानातल्या वापरातल्या वस्तू आहेत, त्या प्राचीन नाही.
म्हणजे त्यामागे एक धार्मिक तथ्य होतं.
हा, त्याच्यामध्ये
मणिकर्णिका कुंडाचे संवर्धन कसं केलं जाणार आहे सर?
हा, मणिकर्णिका कुंडाचं संवर्धन करताना सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे manikarnika kund मुजवण्यापूर्वी कोणत्या अवस्थेमध्ये होतं त्या मूळ अवस्थेमध्ये त्याला आणणं. हे आणण्यासाठी म्हणून त्या कुंडाच्या खाली असलेले पाण्याचे जे जिवंत झरे आहेत त्या झऱ्याचं पहिल्यांदा पुनर्निर्माण करावं लागेल. त्यानंतर त्या झऱ्याचं पाण्याच्या पातळी ही पावसाळ्यामध्ये वाढत जाणार आहे, उन्हाळ्यामध्ये कमी होत जाणार आहे. परंतु एका विशिष्ट पातळीवरती पाण्याची पातळी कितीही कडक उन्हाळा असला तरी ती स्थिर असलेली आपल्याला पाहायला मिळते. मणिकर्णिका कुंडाचा इतिहास पाहताना ते कुंड कोरडं पडलेल्याचा कुठेही आपल्याला उल्लेख किंवा तशी कुठेही नोंद सापडत नाही. त्याच्यामुळे त्या पाण्याचे मूळ उद्भव किंवा मूळ झरे जे मुजवले गेले आहेत ते मोकळे करणे हा एक घटक आहे. आणि त्यानंतर ते कुंड मुजवताना त्याच्यामध्ये काही पायऱ्या मोडल्या किंवा काही पायऱ्यांच्या दगडांचं नुकसान झालं, हे दगड पुन्हा सुस्थितीत आणायचे. त्यानंतर मणिकर्णिका कुंडामध्ये स्नान करण्यासाठी एक पूर्वी परंपरा होती राजघराण्यामध्ये, त्या देवीच्या दर्शनाला राजघराण्यातल्या स्त्रिया यायच्या, त्या मणिकर्णिका कुंडामध्ये स्नान करायच्या आणि स्वतःची वस्त्र त्या कुंडावरच ठेवायच्या आणि नवीन वस्त्र परिधान करून महालक्ष्मीच्या मंदिरात जायच्या. आणि मग ती मणिकर्णिकेच्या तीरावर ठेवलेली वस्त्र उचलून नेण्यासाठी म्हणून सर्वसाधारण प्रजाजनांची धडपड व्हायची. कोणाच्याही वाट्याला येतील त्या वाट्याला ती वस्त्र यायची. पण अशा तऱ्हेनं आपल्याला त्या कुंडाचं पौराणिक महत्व, सामाजिक समरसतेचं एक उदाहरण म्हणून त्या मणिकर्णिका कुंडाचे अनेक उपाय पाहायला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये करवीर क्षेत्रातल्या सर्व देवदेवतांची यात्रा पराशर मुनींनी केलेली आहे, इंद्राने केलेली आहे, नागांनी केलेली आहे, अगस्तींनी केलेली आहे आणि अगदी अलीकडच्या काळातला ऐतिहासिक व्यक्तिमत्व म्हणजे ब्रह्मानंद कुमारस्वामींनी पण केलेली आहे, ती 18व्या शतकाच्या सुरुवातीला केली. या सगळ्या तीर्थयात्रा करवीर क्षेत्रातल्या तीर्थयात्रेचा आरंभ हा मणिकर्णिकेत स्नान करूनच करण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे करवीर क्षेत्राच्या तीर्थयात्रा आणि मणिकर्णिका याचा एक अतिशय अन्योन्य असा संबंध पुराण काळापासून म्हणजे अगदी पराशरांच्या काळापासून असलेला आपल्याला पाहायला.
बर, मग ह्या कुंडामुळे मंदिराच्या धार्मिक आणि सांस्कृतिक महत्वात काय भर पडेल असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितपणे जलाशयाच्या अस्तित्वामुळे कुठल्याही मंदिराचं पावित्र्य जपलं जातं. manikarnika kund मुजवण्यामधला सर्वात दुर्दैवी भाग म्हणजे manikarnika kund मुजवल्यानंतर देवीच्या स्नानाचं पाणी कुठं घालवायचं हा प्रश्न निर्माण झाला आणि त्यावेळेला त्याचा फारसा विचार न करता तत्कालीन व्यवस्थेने हे पाणी गटारामध्ये सोडलं. अतिशय अधार्मिक अशा प्रकारचं ते कृत्य होतं, परंतु इतिहासामध्ये घडून गेलेल्या गोष्टीला काही पर्याय असत नाही, त्या घडून गेलेल्या असतात. आता आपल्याला महालक्ष्मीच्या स्नानाचं जे तीर्थ आहे, पवित्र तीर्थजल आहे, ते त्या कुंडामध्ये सोडण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि पुन्हा जमिनीच्या भूगर्भातून येणारं शुद्ध जल आणि देवीच्या स्नानाचं जल अशा दोन जलांचं एकत्रीकरण करून स्नानासाठी म्हणून एक अतिशय पवित्र स्थान या महालक्ष्मी मंदिराच्या परिसरातच प्राचीन परंपरेप्रमाणे निर्माण होतंय, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे.
मग भविष्यात भाविकांना हा कुंड बघण्यासाठी उपलब्ध होणार आहे का सर?
निश्चितपणे मंदिर प्रांगणामध्ये ज्या सुधारणा करण्यात येत आहेत आता, या सगळ्या सुधारणांची पूर्ण तयारी झाल्यानंतर किंवा सुधारणा पूर्ण झाल्यानंतर महालक्ष्मीचं मंदिर हे पूर्वीच्याच वैभवात भाविकांच्या दर्शनासाठी निर्माण करून द्यावं असं पुरातत्व खात्याचा आणि महालक्ष्मी मंदिराच्या व्यवस्थापनाचा प्रयत्न आहे. आणि प्राचीन रचनेप्रमाणे त्याचे जे नकाशे उपलब्ध आहेत, जे वर्णन उपलब्ध आहेत, त्याप्रमाणे त्याची रचना करायची आणि इतिहासाचा अतिशय अमूल्य असा वारसा असलेलं महालक्ष्मीचं मंदिर हे 300-400 वर्षापूर्वी जितकं पवित्र आणि जितकं शुद्ध अवस्थेमध्ये होतं त्याच अवस्थेमध्ये ते नव्या पिढीलाही उपलब्ध करून द्यायचा असाच या दोन्ही यंत्रणांचा प्रयत्न आहे.
तर आज आपल्याबरोबर होते मंदिर मूर्तिशास्त्र अभ्यासक उमाकांत राणिंगा सर आणि त्यांनी आपल्याला अंबाबाई मंदिरातील मणिकर्णिका कुंडाचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर सर, तुम्ही आज आम्हाला मणिकर्णिका कुंडाची माहिती सांगितलात, याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.